आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कोंढावळ ग्रामपंचायत उपसरपंचपदी अनिता विनोद अहिरे यांची बिनविरोध निवड. शहादा तालुक्यातील कोंढावळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी कट्टर भुजबळ समर्थक, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष तथा महात्मा फुले अपंग सेवाभावी प्रतिष्ठानचे संस्थापक विनोद अहिरे यांच्या धर्मपत्नी अनिताबाई विनोद अहिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंच हिराबाई आनंदा माळी यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानं त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात लोकनियुक्त सरपंच गोपाल भिल यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी सदस्या अनिताबाई विनोद अहिरे यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं अनिता अहिरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली आहे. सूचक म्हणून भुरीबाई भिल यांनी स्वाक्षरी केली. सभेचे कामकाज ग्रामपंचायत अधिकारी गोविंद गिरासे यांनी काम पाहिले. यावेळी मावळते उपसरपंच हिराबाई माळी यांनी नवनिर्वाचित उपसरपंच अनिता अहिरे यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य गोपाल भिल, सरपंच मीराबाई इशी, आशाबाई भिल, हिराबाई अहिरे, अर्जुन शेवाळे, निंबा माळी, फुलसिंग भिल, भिकुबाई भिल, किशोर भिल, राधाबाई ठाकरे, भुरीबाई भिल आदी उपस्थित होते. यावेळी अनिता अहिरे यांचे सरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थांनी अभिनंदन केले. यावेळी उपस्थित माजी सरपंच दिलीप भिल, माजी सरपंच लक्ष्मण भिल, समता परिषदेचे नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक अहिरे, प्रगतशील शेतकरी प्रकाश अहिरे, युवा शेतकरी विष्णू भिल, ब्रिजलाल भिल, नारायण अहिरे, नाना मिस्त्री, पंकज अहिरे, समाधान अहिरे, भास्कर अहिरे, अशोक अहिरे, गोपाल अहिरे, प्रेम वैराळे, विकास सैंदाणे, राकेश वाघ आदी ग्रामस्थ तसेच ग्रामसेवक गोविंद गिरासे, कर्मचारी भानुदास माळी, अशोक अहिरे, रवींद्र माळी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.